नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया कर्मण्वती वेदिका शुभ्रावे प्रवती महापुर नदी गंडकी.
केशवाय नमः, माधवाय नमः, मधुसूदनाय नमः, केशवाय नमः, माधवाय नमः, मधुसूदनाय नमः.
नव लव लव हवळे यांच्याकडून अकरा रुपये आलेले आहेत. पांडुरंगाचे त्यांना उत्तम आशीर्वाद.
केशवाय नमः, माधवाय नमः, मधुसूदनाय नमः.
अ काका, माझी लाडकी बहीण आली.
लाडकी बहीण आली काय तुझी?
शुभम वाघमारे यांच्या मनाला आनंद वाटून या छोट्याशा कलाकाराला एकशे एक रुपये दिला. पांडुरंगाचे त्यांना उत्तम आशीर्वाद. नवा तुम्ही नेमका बामण काकाच आहे का?
बामण नाही तर काय तुझा चुलता काय मग?
पण मला वाटत नाही तुम्ही बामणात चालतील.
अरे बाई, कोरोनापासून ब्राह्मण बदलली, विधी बदलली, लग्न बदलली, लग्न हेवर देवर लागायला लागली.
ब्राह्मणा बदलली, विधी बदलली, लग्न बदलली. महाराज, तुम्ही हेवड जेवण लग्न कधी बघितली का? बघितली का माणसानो? हेवड जेवण लग्न कधी बघितली का तुम्ही? लग्न हेवड जेवण लागायला लागली.
आज तुम्ही बी लग्न हेवर जवळ बसाल, मोबाईलला टीव्हीला बघितले असेल आम्ही लग्न लावलेली हेवर जवळ लग्न कुठं बी लागायला लागली.
कुठं लागायला लागली?
हिरीच्या कडेला,
विहिरीच्या कडेला,
उसाच्या कडेला,
उसाच्या कडेला, मकाच्या कडेला. हो, पण काका, विहिरीच्या कडेला, उसाच्या कडेला, मकाच्या कडेला ही कोरोनाच्या काळात लग्न होती, बरोबर का नाही? ही कोरोनाचा काळ राहिला नाही.
आगे बाई, लग्न तीच खरी होती.
कसं काय?
थोडक्या माणसात, मोजक्या माणसात लग्न सुरक्षित होतात.
बर,
दहा दहा वीस वीस हा लाख देणं काढायचं, दहा दहा वीस वीस लाख देणं काढायचं, लग्न मोठं करायचं, काय गरज आहे? अहो, थोडक्या माणसात, मोजक्या माणसात लग्न लावावे आणि तीच पैसे. बरगडे महाराज ना, बरगडे महाराज, बेले महाराज, बेले महाराज, तीच पैसे राहिलेलं, उरलेलं जे पैसे आहेत उरलेले जे पैसा आहे आपल्या नवरा नवरीच्या नावावर फिक्स डिपॉझिट का डिपॉझिट करावी, त्याचा सुखात संसार होईल. हा
नवा तुम्ही आतापर्यंत अशी किती जणांची लग्न लावली हो?
एकशे दहा लावली.
त्याच्यातल्या नांद्या किती?
मग काय बामणांना काय गाव बरोबर आहे मोठी.
नवा ठेवता का ह्याला बामण म्हणून इथं? ही बामण काका नव नुसता रान बोका दिसतो.
मग तुझं लगीन बी तसंच लावणार आहे. बामण म्हणते ती मला बी.
हे पहा
हे पहा, आता बामण काका तयार आहे.
तयार आहे.
नवरी मुलगी घरनच बाशिंग बांधून आली या.
हा
अहो काय आनंद झालाय तिला पब्लिक बघून. घरनं बाशिंग अहो कोणाची दहा दहा वीस वीस तीस तीस पस्तीस चाळीस वर्ष झाली लग्न होऊ नाही ती, आणि एखाद्याचा डबल चान्स लागला संताच्या मेळ्यात तर काय सांगावा. होय महाराज.
काका
हा
हात पांढरा टी शर्ट बरं आहे का?
हा ते आहे.
हा
अगं ते सुद्धा चांगलं पावसाळं येतो.
ए बाई खाली बसलाय बघा मफलर गुंडाळून.
हो कापड बांधून मग
हा जरा लईच कवळं दिसतंय की. हा त्याच्यातल्या खुर्चीवर बसलेलं बरं आहे.
आज टावेल चामडा खांद्यावर तो खाली घातला बघ टावेल त्यानं.
चांगलं टावेल खांद्यावर टाकले.
काय काय त्याला सुद्धा आनंद झालाय. हसायला लागला, हसायचे कळत जातो. त्याला वाटतंय बरा माझा चान्स संताच्या मेळ्यात लागतोय.
हे पहा, ज्यांना मी कुणाला हात लावल त्यांनी मुकाटे यायचं बरं का.
हे पहा.
कैलासवासी लक्ष्मण पैलवान दुधाळ यांच्या स्मरणार्थ पाचशे एक रुपये भारुडासाठी सप्रेम भेट.
पांडुरंगाचे त्यांना उत्तम आशीर्वाद. हे पहा, ज्यांना मी हात लावल त्यांनी मुकाटे यायचं बरं का. अध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो, खजिनदार असो किंवा कोणी असो, महाराज असो, त्याला सुद्धा पूर्वजन्मीचं पुण्य लागतं महाराज. नारदाच्या गादीवर यायला कुणाचं बी काम नाही, त्याला पूर्वजन्मीचं पुण्य लागतं. बघू आता कुणाच्या नशिबात आहे की नारदाच्या गादीवर यायचं. वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल.
पण काका हो, कसं माझ्या जाळ्यात सापडले. काय बानूच्या नाती पचला रे देव
अरे वा पकवाजा धुम पम धुमांग धुम.
काका
तुला वाटत होतं काय तुकाराम?
ए फाउंडेशन बर आहे का बघा आधी.
वेदांत हराळे हे पण भाविकाच्या मनाला आनंद वाटून लग्नाच्या आधीच आहेर चालू झाले तर बरं का, समध्याने आहेर करायचा तर लग्नात.
मला काका फाउंडेशन बर आहे का बघा आधी. नीट बघा, नीट नीट नीट.
मावशानो नवरदेव मागणं बी तेवढाच आहे, फुटणं बी तेवढाच आहे, समाटल्या फमाटल्या बी तेवढाच आहे.
पण काका, पण नवरदेव अंग हलवत नाही, हललं पाहिजे
अगं त्या हलवायचं नवरदेवा तुझ्या हातात आहे.
असं आहे काय?
हा हलवा पाहिजे नवरदेव.
माझ्या बरोबर हल्लं पाहिजे बरं का, तरच फिरची चान्स आहे, नाहीतर लगेच नवरदेव बदलला नाही. बरोबर का नाही? काय साहेब पैसा पुढेच बसले ते.
नव नंदाचा ये, ए नंदाचा ये.
घरचा विचार घेऊन आला का महाराज? विचार घेताय का? लोकांना तर काय वेगळं ह्याला कटाळायला दिसती आहे.
हो हा
आता सर्वांना अक्षदा पोचलाय का? आता पाहिजे मुलाचा मामा आणि मुलीचा मामा.
मुलीचा मामा. चला मुलाचे मामा कोण आहेत? उठा उठा मुलाचे मामा,
किती मग
माझे मामा उठा.
नंदाताई चारा पाडला तो अगं बाई पेटी बाच. नंदाताई तुम्ही नका करू घाई घाई, नका तुम्ही करू घाई घाई, आणि आता पतिदेव घराकडे येत नाही, पतिदेव घराकडे येत नाही, पंढरपूर माहुदाला जातो या बाई. नंदाताई लय चेहरा पाडला तो पण.
नव लय कटाळ्याला दिसते त्या काही की
अगं नंदाताई म्हणते त्या अक्षदा फोन द्या, दोघांची नाव घेऊन गाठ बातमी म्हणते त्या.
असं होय.
हा
ओ काका या नवरदेवाचे मामा पुढे या. हे नवरदेवाचे मामा.
नवरदेवाचा मामा तिथून नवरदेवानी दिसतोय मला ते.
पण काका जरा मला शंकाची वाटते नवरदेवाच्या मामाची.
हॅलो, अगं नवरदेवाचा मामा हे नवरदेवाचे, हा नवरदेवाचे,
मामा मामा
हा नवरदेवाचे
मामा
मामा, हे नवरदेवाचे मामा.
मामा.
ह्यांचा बिझनेस काय?
ओ काका यांचा अमेरिकेतला मोठा बिझनेस आहे.
हा कुठे?
अमेरिकेत
नंदाताई खाली बघ की अगं बाई, काय म्हणले?
अमेरिकेतला मोठा बिझनेस आहे.
कसला
तो तो टाकून रोडवर बसतात भागरत.
गाड्या करत सर महाग बाबा पहिल्यांदा गाड्या करणारा आला.
हे माझे मामा.
मामा एकाचं एक जायचं होय पकवाज मास्तर. पहिला मामा आला, मी म्हणलं जरा ही दिसतोया त्याच्या गेला ही संपाट्याच्या पंपाट्याचा आला या.
पण काका
अहो बाकीच्या लग्नाची काळजी आहे का काय? खाऊन पिऊन काय निसता. ते मामा तर काय चुकतोय हो, मामा तर काय चुकलो या? अहो तीस तीस पस्तीस चाळीस पन्नास वर्षाची पोर जर होती त्याचा चान्स लाग नाही. नंदा काय कसा तुझा चान्स असेल कोणाला ठाव आहे.
हे माझे मामा
हे तुझे हे तुझे मामा मोहरी की बाबा मागे दिवस घेऊन टाकतो या.
मामा मामा
हे तुझे हे तुझे
मामा
हे तुझे
मामा
हे तुझे मामा.
मामा.
यांचा बिझनेस काय
सोलापुरात केसावर फुगा इकायचा.
कसला? पहिला आला गाड्या करणार, हे आला केसावर फुगवणार. गडबड आहे मोठी. नाना काय तू चेहरा पाडला जरा हसकी बाय बाया म्हणून हाताला लागलं. हे हे पहा आता अक्षरा पोचला का मावशानो? तरुण पिढी अक्षरा पोचलाय का? माग अक्षरा पोचलाय का? नवा नका काय कर बघायचं माग बघू नका की सारखं फिरून मागं नवरीकडे बघायला लागलं तेव्हा बघित नाही काय? हे पहा आता मुलाच्या मामाच्या हातात माग बघू नको बाबा, मोहर बघ. मुलाच्या मामा ऐकून घ्या, हास्य भरवायचं. ह्याचा सारांश आहे विनोदात विनोद विनोदाकडे ध्यान द्या तुम्ही. मुलाच्या मामाच्या हातात थोडा इसूर द्या, मुलाच्या मामाच्या हातात थोडा इसूर द्या, मुलीच्या मामाच्या हातात थोडी चटणी द्या. पहिली मंगळाष्टिका झाली दोघा तोंडात घाला नवरा नवरीच्या. हे पहा सर्वांना अक्षरा पोचलाय का? समजानी होय लोकांना नवरदेव बा बावरला की चांगला. नवा सर्वांना अक्षदा पोचलाय का? ज्यांना काय अक्षदा मिळाला असेल त्यांनी अक्षदा टाका, आणि ज्यांना काय अक्षदा मिळाला नसेल त्यांनी असं असं खडं घ्या, पण ब्राह्मणा सोडून हाना म्हणजे झालं. आणि दुसरी एक सूचना, लग्न झाली आयराची यादी इथं चालू आहे. नंदा काय तो गाठ मारायला याची लगेच दुखून आयराची यादी इथं चालू आहे, सर्वांनी आयर करायचं आणि जेवणाची सोय आपापल्या घरी केलेली आहे.
घ्या घ्या मंगळास्त्र मंगळास्त्र
हा. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं
नंदाताई, ए नंदाताई, नवरदेव संबंधण्याच्या पंबटले पण घाल बसते, नवरी जरा लाचाळ आहे.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका शुभ्रावे प्रवती महापुरनदी त्याच्या जया गंडकी पूर्णा पूर्ण जलये समुद्र सहिता कुर्या सदा शुभंगलता.
मम्मी काय बघतीये?
मम्मी म्हणते पाया पडाया दोघाला शंभर रुपये देते.
नवा हाय त्याला पाटील घरी राहिलं बघ.
देते का मम्मी शंभर रुपये? देते म्हणते, देते म्हणते.
मम्मी होय मग ती ये ये बाय शेवाची. मग पुन्हा काय कर, पाया पडा गेला पहिल्यांदा मम्मी घ्या आणि पुन्हा नंदाताई घ्या आणि पुन्हा संध्या माणसाने पाया पडा पडा येते ती नवरा नवरी पैसे काढून बसा माहिती झालं.
सासर
आता गुरुचे पदम मुद्गर चित्तीश्वर आदर गोपाचे कुलदैवत वधूवर कुर्यात मंगल.
मंडळी, ही लग्न नव,
अरे झालं काय?
ही लग्न नव, इग्न ती इग्न.
अरे काका झालं काय?
अगं बाई, शेवटची मंगळची होत्यात तुझी काय करत होती?
काय करत होती हो कारभारी? मी कारभारीला काय म्हणतो होती माहित आहे का? माझ्या मम्मीला पैसे दिले ना.
हा.
कुठं कुठं जायचं हनीमून, कुठं कुठं जायचं, कुठं कुठं जायचं हनीमून, कुठं कुठं जायचं.